ओ, हो, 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 हो. मोठी मास्तरीन हो, डोका उचलती जी. आणि कठं झालास ना हो? त्या लाकडा का मना बास फोडी. या दिवस कठं, दिवस कठं चालता? या पाणीना दिवस लाकडा कधी फोडशी? हा?
आणि तू का मरी गयास? ना, तू मरी गयास?
ऐका, मग पाच लोक मला मानता, आगेवान मानता. तुला सांगितलं.
ऐक ना.
हा.
तू घरना पाटील, घरना सरपंच.
आणि काय?
ऐक ना, गाव असा थोडा असतो.
पाच लोक मला मान सन्मान करतात.
का जा?
सांगितली ना?
मग?
मानता जरा मानत जायचो तुम्ही.
हा? का फाट्याने बोलायला? ना, ना.
आणि तुला मजूर नाही दे मग.
काय मजूर वा? रोज ठगीच खास तू.
ए.
काय वा?
ए, भानगड करा.
काय भानगड मजा? का जा? नी बोला तुला असे? ना, ना.
आणि तुला माय भानगड करा.
काय भानगड करायला बोलावनास?
माती
पोसीना त्रास व्हायला, खेतमा काम करायचं त्रास व्हायला, आणि तुला त्रास व्हायला ना.
मला एक तर सुबीर जाम.
काय सुबीर जावला वा?
मावारे दुकान वकास. तो तू बायको का?
काय बायको वा? ये, होय हो.
ना हो, आयको, तू बायकोस का गो? हा?
बायको ना?
पण माटीना तोंड तर तुटी पडता.
तुला काय करणार? काय करणार तुला? नारा, एका थापा सांगणार तुला मा. नारा.
तर जरा बायकोन गत वाग.
काय बायकोन गत वागवा?
हा.
रोजी थोडी नाही वाढत तुम्हाला. तुला बाजूला गौऱ्या.
लाकडा बुडाला जा पटकरी. नाटक लोक करत.
गौऱ्या तू भर मग. भर ना गौऱ्या.
ते काय पेटती?
काय पेटती बा?
पाणी.
बाईला असं बेस काढती.
ए.
ऐक नाही.
हा? मा सांगितलं.
उगीच मग होतं.
काय सांगू? अंजू काय सांगू?
काही नाही होती, रातना पोट मग दुखती सांग हो.
काय सांगू? हा?
पप्पा.
हा? ऐक नाही. तू माने पोट नाही ना. सांगू नाही.
मा सांगू देखील का?
हा, सांगी दाखवी. तू टेमकाली रहणार नाही.
ए!
आता जा ना मम्मी लोकांना तर पैसा देतील मांडवाला. दीदी आता पैसा.
अरे, अरे काय मांडवा समिती?
ना मम्मी.
आणि तो आता या 10 वाजी गया बा तू गरज आणि कधो काम कर.
ए, उगा ये, उगा जा, उगा. उगा ये, जाऊ तुम्ही ना. काय बोलते बा?
नुसता कायदाच करा मुशे.
आणि मग कुठं कायदा करणार?
आणि काय सांगस मला?
काय सांगण्या?
आता म्हणा तू कामा करशील, काय करशील ना, काय इंडस तंग इंडस.
आणि कधी काम करणार?
आजकाल मग काम नाही करा.
राजा तो, वो माना बा.
हो, अशी करणीस करा बोलवणीस. फट कर निघो तू.
काय बघा?
या 10 वाजे घेता पा तू.
निघीन ना, जाईन.
पप्पा, हिला बेसी किती मांडवा मध्ये गय म्हणून.
कुठं काय?
काय एकच ना, जुवान दिसणं निघी गय.
उगा ये. उगा.
मांडवा निघ.
तुला मग काकडे लई दे, गंगन गंगा जाय भूसायने.
मोर काकडे लई दे, हा.
तो येतोस वायता पाच घर निसती आहेस.
तुला तर आणला पोट
ए! कोठी, कोठी.
मम्मी सांग आज कॉलेजला नको जासी जानवा.
आता गोटे खेळू ना आपले.
ए, मी तुला सांगितलं का? ही गाम मानी इज्जत तुम्ही सांगितलं तुम्ही.
वहिनी, वहिनी, ते वावर मग चपला पडे होते तुने.
हे कुठं होते? हे गावना लोक. चपला कठे आहेत? त्या गावना लोक इजे नाही घर येतात ह्या चपलेली. अंजू, अरे आईशी मांग लागस नको. तुला बी सांगितलं का? हे बास नी इज्जत गाम. कॉलेज मध्ये जास.
बास नी पक्की इज्जत.
आणि काय?
पक्की इज्जत.
पाच लोक मानता आम्हाला.
पाच लोक.
मान सन्मान करता.
कोणा कोणा तू?
काय? मला टोकऱ्या ना, टोकऱ्या जो, मला टोकऱ्या. हा. असेच कर. बरोबर येऊ. अरे येऊ.
पप्पा, मम्मीला मोबाईल बी नाही दिदा हा.
कोणी?
मरी गई तू आजू सांगी.
कोणी? आणि हिला बाई डबडा मोबाईल दिदा ना.
अरे, तुने डबडा ना बटना बी लागत.
वर येऊ, वर येऊ.
ओय.
वहिनी.
तू नको
ओय, तुनी. ओय, तुनी ना. वहिनी, वहिनी, तुनी.
या माणसं काय ले? बाई, काय इज्जत हो? अठी ये! चक्रम बायको.
मम्मी तर आता साडी नेसली ने.
तू कतो साम जालास? कॉलेज मग कतो जाशी?
कुत्रीला होणा अंडा खावाडना तरी सांगितलं.
आणि डीजे मग आता पण डीजे.
ए, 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 पोचिना, ए, ए, पोचिना. हा, बाबा, ए.
ए, दाजी, भाई बी तठच होती.
तुला गावला काय काय समजणार? घडी घडी काय लिहित असेल? ऐ, ऐ, अरे वा.
तो जेना तेना वस्तू नी देवाना ना. यो कोण?
जाणे कोण होतो?
दाजी, पिकअप वर. हाय, तुझी बहिणीस बी कोण? हाय कोण?
हाय कोण?
बहिणी.
कोण आणि?
कोणी?
मानी बायको!
दाजी, थांब, थांब.
कोण?
पिकअप वर जा ना.
तर कोणती बिंदी जा रोय? माना नी नाही.
तर तू पिकअप वर येस नाही.
मा कसे येऊ? कोण?
फालका कोण कोण बसणार?
कोण? उईना काय?
नको सांगत.
फालका वा?
आ?
कोण?
नी फालका रे हलका.
फालका कोण?
ई तो सांगो यो माना नवरास वो.
कोणा?
काय जो?
कोणा?
ए, आबो बोलली ना सांगणे, नी सांगणे.
अरे हो, सांगो यो.
भगवान शपथ.
अन हाय कोण?
मानी पोसी.
हाय?
हा.
मामा बेस ना?
आई रा.
नी पाणी पिणी वरस ना का नी अंग?
आज नी वरस, कालती वरस ना.
पक्का वर्षी तो आमने अंग यायचा.
हा, आता बदलता जीजा.
हाय पोसी कॉलेज करा.
हा, कॉलेज करो. सेला वरीस अंग.
सेला वरीस?
हा.
तर मग मरी जाईल.
काय? अरे पुरा होईल, 3 वरीस पुरा होईल.
मामा सांगा तो मरी जाईल.
आई रा. कॉलेज पुरा होत का माणूस मरी जाय.
होय, होय. बेस जगा हर बेटा. नी आमनी पोईस, हा.
चल तू. चल नीन. ए. कामला कदो जाशी? कामला कदो जाशी?
तो काम करले ना?
कामला कदो जाशी?
जाईन ना आता.
हा?
थोडी फार. जा ना.
अहो, त्या आजूबाजूना त्या घरावा निघी गया कामला.
आई पप्पा सांगो, आता वो मा त्याला नी राखायला हवं, बाईला नवरा करलेला हवं. पप्पा तुमने बेट बोसी जाणवं. हई मला सांगो होती मम्मी.
काय हो? आता पे तू मॅडम होस का काय होस? अहो, ते काम टाकी नाही, काय येवा, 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 येवा. उन्हा, उन्हा. बायको
नी जा, नी जा रे, नी जा रे.
तुला अशी वानगी लाग. ते मला का काय यार?
कोण ने?
काय करतोय?
टेंडर मध्ये जा.
त्याला काय काम कौशी देव? लाकडा बिकडा फोडा लावते यो. ते लिहिलं.
ये झोडायचा अच्छा.
ए!
मी तिला शिकवा, झोडायचा नको ईशा.
लय ठेली.
ते आईस बा झोडायचा ते हेरवानी.
कोणा?
हा?
कोण ते?
तिला समजावा.
कोण? मानी हो.
हा?
हा? बास नाही हो का?
बास.
अरे काय? हा.
मला नाही ओळखत.
कोण?
जवान.
आयरा!
काय ठेवले? पूजा वा. कराय ढिला करता कसं? ए, ती पटकन कामला जा. मानिंग नाव.
तो बांध ना, तुला बास ना.
काय? त्या कपाटमा पैसा.
चावी दी ना तो.
चावी वर खुसेल.
अरे दी जास तू. रोजी तर दी ना चावी.
आज 2000 लागता मला.
मला 2000 लागता, मला 3000 दी जा.
वहिनी.
वाय.
ए वहिनी.
वाय.
कपाटनी चावी मापो हो.
बेला खुसेला हो.
बाबा, मा लोक बदली टाकणे.
ए, तिला कॉलेज मध्ये काय कामला लेस? तू कामला होता, ती लाकडा फोड.
तर टिफिन बिफिन भरी देऊ दे ना, काय आडे
काय?
काय बा?
मस्त. सुबेरू नाना का लाकडा तर फोडेल लागता. हा, ते पटा काय? हय, ठेव देव. बस. ए, तुला जसे व्हायला परत. हा. बस. का घरमा येऊ?
आता कॉलेजला जा. आता पप्पा होते, आता बस तेव्हा जाईल.
मा बी हं जठून पोशी हेरना तठून मला नी भूक लागो नी हग लागो.
मरी जाऊ ना.
इसे मला होई की है. काल दी तो हगी हेरा तो जाम तेम कुथी, कुथी, कुथी. तवा 100 ग्राम हगना हो.
खासी तो हगसी ना काय?
अरे जिकडं हेरा तिकडं मला निसतं म्हईच बांडगी देखाय जो.
हा?
अन ती कॉलेजमा जा. आपले काय करू?
काय?
आता हेर आपले तर कॉलेजमा जाजो नी. हा. पण ना, ST स्टँडवर जाऊ, बस स्टँडवर जाऊ.
बस स्टँडवर.
आणि ना, आपले इला पटू.
कोणाला?
हाय पोशीला.
दोन्ही जण पटू.
दोन्ही जण काय खावाला?
अर्धी अर्धी वाटी देऊ.
तू मना दोस्तार ना, तू मला ही पोशी पटवी देशी, तर एक महिनानी पगार मी तुला दी देईन.
हा. हा?
हा, पण मग ती काय ती शोधील ना, तर तू कॉलेज कर हस, तर सांग, तू होकार जो, यो म्हणजे कॉलेज कर हो.
हा? वा.
सेला वर्ष मजो.
तिला कॉलेज वाले सांगू.
हा. मला रे सांगजो, ती शोधील तवा.
तुला?
हा.
तू पाचवी भरणार ना?
अरे बाबा, मी पाचमा मग शिकना होय, तुला माहित, पण तिला थोडा माहित.
तिला सांगू कॉलेज?
हा, यो म्हणजे कॉलेज करब.
अरे कॉलेज काय काय करता शोधील तर?
ती शोधील तेव्हा निगोट शोधील ना. तर मा भका म्हणा.
हा?
विचार तर खरा.
पक्का टाइम हो गया, पण आता ST.
ए पांडू, ऐक ना, हय भांडी गिरो.
भारी रो, भारी रो.
ए, भारी सांगायला मानी भारी होती. ऐक ना, आता ने पोसेसाला मला कोई भरोसा नाही.
हा.
मग अठं दपी रह्या हा, तू सिटी मार. तू सिटी मारनास आणि हय पोसी जर तुला हेरी हसनी, तर हय पोसी नाही, हय हिजडी.
हा.
अन सिटी मारनास अन हय पोसी तुला झोडनी, तर समजी जाला, हय पोसी चालू नाही, हय व्यवस्थित हो.
वांदा नाही.
हो. मला पटवी देशी ना तर एक महिनानी पगार, एक महिनानी पगार.
झोडणार तर नाही ना?
आ?
झोडत नाही ना?
अन पगार का तुम्ही बाशी फुकट ठेवी? हा? दोन तीन थापड्या खाशी तर काय मोठी? आता कोण हेरा आपल्याला? धाव. All the best.
हा?
हा.
Thums Up. दोन्ही हात वाली वाजवीन तो.
सीधे वाजव, सीधे वाजव.
तुला बास मार खाईल.
ए, प्लान सक्सेसफुल.
असले गाल बोल. लोकांना गालला लाल करतो.
ए, पण हे पोकी भारी पोसी हो. हे तू सिटी मारनास तर तुला झोडणी, पण पटविले बी तुला कोण? तुला टोकळा हेर ना. मला कोण जायचे तू?
पण टोकळाला काय होईल?
ए, ऐक ना, बरं, मा सिटी फुका. तू दपी होय.
जाऊ.
पण मला कोणी ही झोडील बिडील तर नको कोणाला सांगशी.
काही हात नाही लावत.
मानी मानी बी इज्जत हो. बस. ना रे, या अंगठ्या का तोंड मग घालू?
हा. हा?
या अंगठ्या तोंड मग घालू?
नाही, हे गांड मग घाल.
तो का वाजील?
अरे तोंड मग घालती तर वाजील ना.
मग तू सांग गांड मग घाल.
अरे तोंड मग घाल ना, काय गांड मग वाजील का? गांड मग घाल का फिट होईल.
पक्का हुशार हो. ए, पण मला झोडील बिडील तर मग सांगशी नको हो कोणी.
नाही, नाही. ए, भाण्या पेश वाजव ना.
अरे पेढी वार करा, पण मग पोसे पटो, हा? मला हेरोज तर खरं ना, पोसे दे तर ढोंगा पडी मानेगी हा. तिथेच मला लाज ना माणूस.
हा, पक्का.
दरबार मा मार खाना तो नोकर सोड दी ना हो. मला ती, मग ती फुगावाळी पटवा. डांगण्या पोस्या मांगा झोडते है, तर ती फुगावाळी मांगा वायले गावनी हवी. तर तेना कोई अशी बाही ती फुगावाळी. माने मना वायला गो काय, जाईस ना मांगा, ए फुगा देवो, ए फुगा देवो, असं कोई चिमकी दिदा, आणि जहा बाशी माने दिदा, अका फुगा फोडी टाके.
बाई बी फुगावाळी दिसलो.
हे कपडा तर दिशा जात.
बेसरा?
उघडो.
हसनी, हसनी, हसनी. हस मत पगली, प्यार हो जाएगा.
हस मत पगला, मार खा जाएगा.
बिचारा धाकवाय जेल तो. ए, हसनी तो खरी, पण सांगजो, कॉलेज करेसे सांगजो, हा, सोडील बिडील तो. आणि कॉलेज ना काय करता ती मला खबर नाही, पण सांगजो.
कमा सांगू? करायला तू.
पैसा द्यायला तू. पैसा पाहिजे ना? हाय.
काय र?
बस नाही आले?
बस अजून येऊन ये.
एसटी मग आता हो.
काय?
आता एसटी.
बस एसटी एकच रा काय?
हा?
एसटी वा?
नाही, बस वाहिली.
अरे कशा तरी बस वाहिली, एसटी वाहिली.
बसला खुर्च्या रहते है.
आणि एसटीला काय राहते?
सीट. तुला समजे नाही.
पक्का, पक्का, हो, भारी.
एसटीला पुढं दरवाजा न बसला मांग. आणि मधी रह, एसटीला पुढं रह ना. तू क्या जहाज?
तू क्या जहाज?
बस स्टँडवर.
कठं?
बस स्टँड. हा.
बस स्टँडवर?
हा.
बस स्टँडवर जाहास काय, बस स्टँडवर जाहास?
हा, तर तसं झाले. એટલે बस स्टँडवर पण आता एसटीवर जाईन, एसटीवर जाईन, एसटी मध्ये जाईन.
एसटी मा कोंग जासी?
एसटी जांग जाईल तांग.
कठ एसटी जाईल, आवाले जाईल ना?
हा, तठ, तठ.
हा?
हा.
काय करस तठ?
तू काय करस?
मा कॉलेज.
हा, मा बी ना.
काय?
कॉलेज, कॉलेज ने बाहेर.
कॉलेज करस? तू आज तू आठवणार बस स्टँडवर.
कॉलेज करस?
हा.
कॉलेज मा?
मा कॉलेज करा, कॉलेज मा.
मा बाहेर करा, हा.
काय?
कॉलेज. ती बाजू मा.
तो कोणता बाथरूम आहे ना, संडास बाथरूम?
हा, हा, हा.
त्याने बाजूने क्लास मा सांग रा.
हा, हा, बाजूने क्लास मा ना रा. बाजूने क्लास मा ना रा.
हे सीता क्लास आहे.
बाजूने क्लास मा.
थोडा दिस नाही आहे सठ बस स्टँडवर.
आता मा मंग इसे, मा आता बस स्टँडवर नाही आहे.
हो नी.
मा तो आया सांगो, बस स्टँड नको जासो, बारग्या रहते हवो.
हा.
तुला पोटवी लेती वो. तो मै डांबरी धर नी जा.
हो नी.
मै रान मसून जा. आणि मा कॉलेज मसून तरी कोणाला दिसा नाही.
हो नी.
मास्तरीन जो हवी ना, टीचर, तो मै नी जात.
आणि तो काय करस?
आया झगडो.
तो कधी कॉलेज करस?
तो टीचर जेव्हा ते नाही शिकाला. मा भगवान, मा तो तुला 12 वर्ष ना, तो मग आपले कोणा नाही ना रो.
ठगी से हो.
मा ठगीन तो येला शोध. भगवान जो.
हा.
तो तुझं नाव काय हो?
माझं नाव अंजू.
हो, हो.
तुझं नाव?
संजू.
काय? बे सांग रा नाव.